आपण पाहत आहात LIVE BHARAT Marathi, आवाज जनसामान्यांचा. शेकडो वर्षांची परंपरा असलेला पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा मानाचा पहिला बोहाडा अर्थात जगदंबा उत्सव विक्रमगड तालुक्यातील वेहेलपाडा विठ्ठलनगर येथे साजरा करण्यात आला. निसर्ग पूजक व प्रकृती पूजक आदिवासी वनदेवता राक्षस व प्राणी यांचे मुखवटे घालून सांबळ तुतारी वाजंत्रीच्या तालावर विशिष्ट नाचण्याच्या शैलीनं मिरवणूक काढून गावपाड्यांवरील इडापिडा साथीची रोगराई टळू दे आणि सुख समृद्धी शेती कामधंदा वाढू दे असं साकडं आणि नवस कुलदेवता आणि निसर्ग देवतेकडे करतात. निसर्ग व प्रकृती पूजक असलेल्या आदिवासींच्या पूर्वजांचा वारसा व परंपरेचं जतन करत संबळ तुतारीच्या तालावर पारंपरिक नृत्यावर मिरवणूक काढून निसर्ग देवतेला साकडे नवस बोलून साजरा केला जातो. तो सण म्हणजे हा बोहाडा. होळी सणाच्या 2 दिवसानंतर बोहाडा सणाला सुरुवात होते. यावेळी पहिल्या दिवशी थाप असते. या रात्री 5 मानाची सोंगे नाचवली जातात. यामध्ये श्री गणपती, सटवाय, आंबा पालवली, सरस्वती, नाऱ्या ब्राह्मण आदी सोंगे पाहण्यासाठी संपूर्ण गाव उपस्थित राहतं. थाप झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लहान बोहाडा साजरा केला जातो. यामध्ये रात्रभर रामायण, महाभारत या पात्रातील व इतर देवदेवतांची सोंगे नाचवली जातात. यानंतर रंगपंचमी दिवशी मोठा बोहाडा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या रात्री 52 सोंग नाचविली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने निळोबा, काळोबा, हिरोबा, रक्ताई एकादशी, कौरव ताटी, रावण ताटी, नरसिंह, वाघोबा, मारुती, गणपती, शंकर महादेव. रात्रभर बोहाडा असल्यानं विविध पारंपरिक नृत्य पाहण्याचा आनंद संपूर्ण ग्रामस्थ घेत असतात. सर्व सोंग रात्रभर नाचवून झाल्यावर सकाळी जगदंबा अर्थात गावदेवीचं सोंग मोठ्या भक्तिभावानं संपूर्ण गावातील लहान मोठे बालक, स्त्री पुरुष यांच्या उपस्थितीत निघते. जगदंबेच्या मिरवणूक गावातील प्रत्येक घरासमोर जाते. प्रत्येक घरासमोर विधिवत पूजा अर्चा, ओटी भरणे, आरती करणे असा क्रम असतो. गावदेवीचे सोंग गावातील प्रत्येक घरासमोर जाऊन आल्यावर गावदेवी जगदंबा नरकासुराचा युद्धात वध करते. नरकासुराचा वध केल्यावर विजयी मिरवणूक निघते व यावेळी गावदेवीला नवस बोलले जाते व ज्यांचे नवस झाले असेल ते नवस फेडतात. प्रत्येक सोंग मिरवणूक काढून नाचवून झाले की त्या सोंगाची विधिवत पूजा करून नारळ फोडले जातात. 52 सोंग हे नाचवण्यासाठी गावपाड्यातील प्रत्येक कुटुंबासाठी एक असे पिढीजात वारसागत चालत आलेल्या कुटुंब प्रमुखाला किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला दिले जाते आणि नाचवून झाल्यावर ते वर्षभरासाठी त्यांच्या घरी ठेवले जाते. मानाचा पहिला बोहाडा वेहेलपाडा विठ्ठलनगर येथे झाल्यावर पंचक्रोशीतील व पालघर जिल्ह्यातील ग्रामीण आदिवासी गावागावात बोहाडा उत्सव आयोजिले जातात.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात वेहेलपाडा विठ्ठलनगर येथे पहिला मानाचा बोहाडा उत्सव होतो, तर मोखाडा येथे दुसरा मानाचा मोठा बोहाडा उत्सव होतो. यानंतर जव्हार तालुक्यातील करतोड येथे तिसरा मानाचा मोठा बोहाडा उत्सव साजरा होतो. ज्या कुटुंबाकडे सोंग असते त्या कुटुंबातील पुजारी संपूर्ण पावित्र्याचं पालन व पाळत करून सोंगाची पूजा देवपूजेप्रमाणे 12ही महिने करणं बंधनकारक असतं. बोहाडा उत्सवात आजूबाजूच्या गावपाड्यातील आदिवासी सह कुटुंब येत असतात. ज्या गावात बोहाडा उत्सव असतो त्या गावातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती नोकरी आणि कामधंद्यासाठी बाहेरगावी असला तरी आवर्जून बोहाड्याला उपस्थित राहतात. बोहाडा उत्सवात हजारो आदिवासी स्त्री पुरुष मुलाबाळांसह पारंपरिक पोशाखात येतात. उत्सवाला जत्रेचे स्वरूप असल्याने पाळणे, लहान मुलांचे खेळ, विविध दुकाने, खेळण्यांची दुकाने, उसाचा रस, लिंबू सरबत, वडापाव आणि चायनीज खाण्याच्या टपऱ्यांमुळे रोजगार संधी देखील उपलब्ध होते. ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARAT मराठी आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.